म्हणजे वाया गेलेला कांदा आम्ही सोडून देणार होतो, पण शेवटी शेवटी स्प्रे मारले, साईज झाली, कांदा पिकला.
अच्छा. इतर जे शेतकरी मित्र वर्ग आहे त्यांना तुम्ही काय सांगशाल?
मी तर भरपूर शेतकऱ्यांना असं दाखवलं पण की वापरा तुम्ही बुवा, याचे रिझल्ट चांगले आहेत.
काका नमस्कार.
हो.
हा, तुमचं नाव सांगा एकदा.
शिरीष गोविंदराव गांगुर्डे, नंदुरबार.
गाव सांगा. नंदुरबार. तुम्ही आता नंदुरबारवरून आले?
हो.
अच्छा, मागच्या वेळेस पण आले होते?
हो.
मागच्या वेळेस तुम्ही Uniplant Agri Science या या स्टॉलवरती भेट दिली होती.
हो.
अच्छा, त्यावेळेस तुम्ही अं, कोणतं प्रोडक्ट परचेस केलं होतं कांद्यासाठी?
Onitumm दोन लिटर घेऊन.
Onitumm परचेस केलं होतं?
हो, दोन लिटर घेऊन गेलो.
किती? दोन लिटर परचेस केलं होतं.
हो.
याचे रिपोर्ट तुम्हाला कसे वाटले?
छान आहेत म्हणून तर आलो होतो.
अच्छा, त्या- त्यासाठीच तुम्ही आता आले का?
हो. हो हो.
अच्छा, हा, कांद्याची साईज वगैरे व्यवस्थित झाली?
म्हणजे वाया गेलेला कांदा आम्ही सोडून देणार होतो, पण शेवटी शेवटी स्प्रे मारले, साईज झाली, कांदा पिकला.
अच्छा.
सहा लाखाचे कांदे झाले.
बरं, बा- याचा स्प्रे केल्यानंतर तुमची बारीक साईज किती निघाली? जे चिलटे असते बारीक साईज राहते, फार कमी.
फार कमी निघाले. हम्म.
म्हणजे आता आपण असं समजू का जिथं तुमच्या दहा बॅगा निघतात तर त्या ठिकाणी दोन ते तीनच बॅगा तुमच्या गोल्टीच्या प्रमाण निघाल, म्हणजे गोल्टी एकदम प्रमाण कमी होऊन जाईल.
हो, दोन ते तीनच बॅगा निघाले. आणि जो कांदा म्हणजे पिवळा झालेला होता तो चांगला झाला.
इतर जे शेतकरी मित्र वर्ग आहे त्यांना तुम्ही काय सांगशाल?
मी तर भरपूर शेतकऱ्यांना असं दाखवलं पण की वापरा तुम्ही बुवा, याचे रिझल्ट चांगले आहेत. लोक विचारत होते की काय मारलं होतं बुवा.
एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्तर सहासष्ट पंच्याहत्तर पंचवीस एकोणसत्तर.
ओके, thank you sir, धन्यवाद.